मंडळी, आताची ही लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये कधी मिळणार? लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी? ही योजना पुढे सुरू राहणार का? 1,500ची रक्कम 2100 कधी कधी होणार आणि अशा अनेक प्रश्न सध्या लाडक्या बहिणीच्या समोर आहेत. ह्या व्हिडिओमधून आपण हेच सविस्तर जाणून घेऊ. लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरल्यानंतर आता अर्थातच चर्चा आहे ती या योजनेचा पुढचा हप्ता बहिणीच्या खात्यात कधी जमा होणार? निवडणुकीतील प्रचारात हा मुद्दा कळीचा ठरल्यानंतर महायुतीच्या नेत्यांनीही या योजनेतील रक्कम वाढवून ती 2100 रुपये करण्यात येणार असल्याचे म्हटले होते. त्यामुळे आता डिसेंबर महिन्याचा हप्ता जेव्हा मिळेल त्यावेळी तो वाढवून 1,500 रुपयाऐवजी 2100 रुपये मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. महिला व बालकल्याण मंत्रालयातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ही रक्कम बहिणीच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. नवे सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब होईल. त्यानंतर पात्र महिलांच्या खात्यावर ही रक्कम जमा करण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.